नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता दहावी आणि बारावीचे या ठिकाणी एक्झाम सुरू आहेत. काही दिवसानंतर एक्झामही संपेल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा रिझल्टही येईल. रिझल्ट आल्याच्या नंतर तुम्हाला एक मनामध्ये प्रश्न पडतो की आपण या ठिकाणी काय करायला पाहिजे, तर आपल्यासाठी काय बेस्ट आहे. तुमच्यासाठी जी संधी आणलेली आहे ती आणलेली आहे तुमच्या I T I विषयी. आता या I T I मध्ये प्रवेश कशा पद्धतीने घ्यायचा, काय क्रायटेरिया असतो, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी आणि प्रवेश प्रक्रिया जी I T आयची आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी सामील होता येईल, या सर्व गोष्टींच्या विषयी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी दहावी आणि बारावीची एक्झाम देत असाल किंवा तुम्ही या ठिकाणी परीक्षा पासही झाला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण आणि डिटेल्समध्ये माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आजच्या औद्योगिकरणामध्ये जर तुम्हाला जर टिकायचं असेल तर हे जे I T I पर्याय जे तुमच्या समोर या ठिकाणी आणलेलं आहे ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं होणार आहे. आता या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल तर या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीचा या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण या ठिकाणी स्टार्ट करूया. तो म्हणजे पहिला प्रश्न जो आहे तुमच्या मनामध्ये जो काय असतो तो what is I T I. I T I म्हणजे काय, I T I काय असतं? तर मित्रांनो, I T आयलाच म्हणतो आपण इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, त्यालाच म्हणतो औद्योगिक प्रशिक्षण संस्था. आता ही संस्था काय करत असते, जे औद्योगिकरणामध्ये मुलांना प्रशिक्षण देत असतं, तुमच्या हाताला कौशल्य देण्याचं काम ही संस्था या ठिकाणी करत असतं. आता या संस्थेमध्ये बघितलं तर वेगवेगळे माध्यम असतात, या ठिकाणी वेगवेगळे ब्रांचेस असतात. I T I, I T आयलाच म्हणतो आपण या ठिकाणी औद्योगिक प्रशिक्षण संस्था. ज्या पद्धतीने याला नाव दिलेलं आहे औद्योगिक, ही संस्था सुद्धा औद्योगिकरणामध्ये मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्शन कंपनीज वगैरे असतात किंवा तुमच्या हात स्वतःच्या हाताला कौशल्य देण्याचं काम ही संस्था या ठिकाणी करत असते. त्यानंतर आता या संस्थेमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर काय महत्वाचं आहे ते तुम्हाला या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. यामध्ये बघितलं तर आता या ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे असा तुमचा निश्चय झालेला आहे की आता या ठिकाणी आपल्याला प्रवेश घ्यायचा आहे, मग त्या प्रवेशाची माहिती तुम्हाला या ठिकाणी असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी जे प्रवेश फॉर्म चालतात ते ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरले जातात. ऑनलाईन पद्धतीने म्हणजे तुमचं जे का आता या ठिकाणी दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागेल, दहावी आणि बारावीचा रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. आता या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला डीबीटी कडून एक संकेतस्थळ उपलब्ध करून देण्यात येते. आता मी यापुढे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण I T I प्रवेश प्रक्रियेविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणारच आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण ऍप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने करायचं, कोणकोणत्या क्रायटेरिया त्या ठिकाणी लागणार आहेत आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागेल, त्या सगळे प्रक्रिया आपण तुम्हाला हळूहळू तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आता ऍडमिशन प्रोसेस जर या ठिकाणी विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन फॉर्म करायचा असतो. I T I मध्ये कुठलाही ऑफलाईन प्रवेश या ठिकाणी नसतो. आता प्रवेश प्रक्रियेचा जर विचार केला या मित्रांनो या ठिकाणी तर सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे.
फीस पेड करायची आहे. आता फीसचा जर विचार केला मित्रांनो तर एस सी एस टी कॅटेगरीसाठी या ठिकाणी शंभर रुपये फीस लावण्यात येतं आणि अदर ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी दीडशे रुपये फीस या ठिकाणी घेण्यात येते. ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म भरल्याच्या नंतर तुमचा जो का ऍप्लिकेशन फॉर्म तुम्ही या ठिकाणी भरलेला आहे ते तुम्हाला जो काही जवळचा I T I त्या I T I मध्ये जायचं आहे. I T I मध्ये जाऊन तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करून घ्यायचा आहे. कन्फर्म केल्याच्या नंतर मग तुम्हाला चॉईस करायचे असते ट्रेड सिलेक्शन. ट्रेड सिलेक्ट केल्याच्या नंतर मित्रांनो या ठिकाणी तुमची जी काय प्रक्रिया चालते ती मेरिट बेसिसवर, म्हणजे first round, second round, third round, fourth round अशा पद्धतीने राऊंड या ठिकाणी होत असतात. प्रत्येक राऊंडचा कटऑफ या ठिकाणी मिळत असतो. त्या कटऑफ मध्ये तुमचा जर या ठिकाणी नंबर लागला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज वगैरे येत असतात. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण बघितलं मित्रांनो तर तो बघा सिलेक्शन प्रोसेस. तर मी आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या प्रकार यामध्ये जर बघितलं तर सिलेक्शन प्रोसेस असते ती टोटल मेरिट बेसिसवर. या ठिकाणी मेरिट म्हणजेच काय, तुमच्या टेन्थला किती मार्क्स आहेत, किती पर्सेंटेज आहेत, त्यानुसार या ठिकाणी ट्रेडचं सिलेक्शन होत असतं. आता सिलेक्शन जर होत असेल तर या ठिकाणी तुम्हाला समजून घ्या एखादा ट्रेड तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे, ते सिलेक्ट जर या ठिकाणी बघितलं तर समजून घ्या फिटरला तुम्ही या ठिकाणी एक ट्रेड अप्लाय केलेले. आता त्या ट्रेड अप्लाय केल्याच्या नंतर त्या पर्टिक्युलर I T I मध्ये जर शंभर फॉर्म जर त्या ठिकाणी आले असतील तर त्या शंभर पैकी हायेस्ट कॅट टक्केवारीचा कोण आहे त्याला एक नंबर दिला जातो. आता हे जे काही आहे मित्रांनो, ज्या कटऑफ लागतो, मेरिट लागतं, त्याच्यानंतर कॉलेजची निवड आपण करतो, हे प्रत्येक कॉलेजनुसार वेगवेगळं असेल या ठिकाणी. कारण की समजून घ्या एखादं ए कॉलेज आहे या ठिकाणी पन्नास फॉर्म आले आणि बी कॉलेजला या ठिकाणी जर शंभर फॉर्म आले तर दोन्हीचा कटऑफ काय लागेल, वेगवेगळा लागेल. म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही विचार करता तुमचा ट्रेड कोणता घ्यायचा, त्यामुळे तुमच्या ट्रेडचं त्या ठिकाणी नॉलेज असणं तुम्हाला गरजेचं आहे. आता ज्यावेळेस आपण ट्रेड सिलेक्शनचा विचार करतो मित्रांनो तर तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे की आपल्यासाठी कोणता ट्रेड हे आपल्यासाठी चांगलं आहे. आता या ट्रेड सिलेक्शन विषयी आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला शोही होत आहे आणि त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल की तुमच्यासाठी कोणता ट्रेड आपण जर या ठिकाणी केला तर कोणत्या ट्रेडला काय स्कोप आहे बाहेर गेल्याच्या नंतर. कारण की आपण जे आपण काम करतो, काम केल्याच्या असताना आपल्याला हे उद्देश आपल्या डोळ्यासमोर असतं की आपण त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला काय साध्य करायचं आहे. आपण या ठिकाणी आल्याच्या नंतर असं ट्रेड करायचं नाही की आपल्याला पुढे चालून त्याचा भविष्यामध्ये काही फायदाच नाही. म्हणून जर ट्रेड सिलेक्शन जर या ठिकाणी आपण विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी वेगवेगळे ब्रांचेस चालतात. फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रिकल ब्रांच चालतं, मेकॅनिकल चालतं, ऑटोमोबाईल चालतं, त्यानंतर इंजिनिअरिंग ट्रेड असतात, नॉन इंजिनिअरिंग ट्रेड असतात. तर अशा प्रकारचे वेगवेगळे ट्रेड या ठिकाणी असतात. तर सर्वात प्रथम या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी बघा इलेक्ट्रिकल ग्रुपमध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा इलेक्ट्रिशियन आहे, वायरमॅन आहे, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक अशा प्रकारचे ट्रेड तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर मेकॅनिकल ग्रुपचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर बघा आपल्याला फिटर आहे, टर्नर आहे, वेल्डर आहे, मशिनिस्ट आहे, टूल अँड डायमेकर अशा प्रकारचे वेगवेगळे ट्रेड या ठिकाणी असतात. त्यानंतर ऑटोमोबाईल्स मध्ये जर या ठिकाणी आपण गेलं तर मित्रांनो तर बघा मेकॅनिक ट्रॅक्टर आहे, मोटर मेकॅनिक आहे आणि डिझेल मेकॅनिक. असं आहे नाही का अजून खूप सारे ट्रेड आहेत, कारण की चारशे सतरा महाराष्ट्रामध्ये चारशे सतरा I T I मध्ये चारशे सतरा प्लस ट्रेड या ठिकाणी चालत असतात. तर तुमच्या लोकल एरियामध्ये कुठला ट्रेड आहे त्या ठिकाणी तुम्हाला माहिती करून घ्यायचं, माहिती करूनच तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा अप्लाय करायचा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळे ट्रेड आहेत.
आता खास करून या ठिकाणी मुलींसाठी जर बघितलं तर फॅशन डिझायनिंग आहे, ड्रेस मेकिंग आहे, कोपा आहे, असे वेगवेगळे ट्रेड या ठिकाणी चालत असतात. तर त्यापैकी तुम्हाला कुठल्या ट्रेडची माहिती पाहिजे ते आपल्याला या ठिकाणी कमेंटद्वारे कळवा, तुम्हाला डिटेल्समध्ये त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला बघायचा झालं तर आपल्याला या ठिकाणी प्रवेश जर घ्यायचा असेल तर आपल्याला डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट काय आहे, कोणकोणते डॉक्युमेंट असणं आपल्याकडे गरजेचं आहे, तर आपण या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म करू शकता. तर यामध्ये दोन कॅटेगरी आहेत मित्रांनो. तो पहिला जो कॅटेगरी या ठिकाणी केलेली ते कंपल्सरी डॉक्युमेंट, म्हणजे ते तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. तुमची कॅटेगरी कोणती आहे किंवा तुमची कोणत्या क्रायटेरियामधून या ठिकाणी आलेले आहेत याचा काही या ठिकाणी संबंध नाही, पण हे जे डॉक्युमेंट आहे ते प्रत्येकालाच या ठिकाणी लागणार आहे. त्यापैकी पहिला जर डॉक्युमेंट या ठिकाणी आपण बघितला मित्रांनो ते आहे तुमची टेन्थ मार्कशीट, म्हणजे तुमच्या दहावीची मार्कशीट. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुमच्याकडे झेरॉक्स असेल तरी चालेल, पण तुम्ही ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जाता किंवा ऍडमिशनला जाता त्यावेळेस तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल असणं गरजेचं आहे. पण जर तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म करता तर या ठिकाणी तुमच्याकडे झेरॉक्स जरी असेल किंवा त्याची फोटोकॉपी जरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. त्यानंतर दुसरा जर गोष्ट लागणार आहे या ठिकाणी टीसी किंवा एलसी. टीसी म्हणजेच काय मित्रांनो, ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा त्याला म्हणतो आपण लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा त्यालाच म्हणतो शाळेचा दाखला. कारण की मी मागे एक व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये टीसी असा एक शॉर्ट फॉर्म दिला होता. शॉर्ट फॉर्म म्हणजे ट्रान्सफर सर्टिफिकेट खूप जणांना समजलं नव्हतं, तर मग याला काही वेग तुमच्या वेगवेगळ्या भागामध्ये या ठिकाणी त्याला वेगवेगळं नाव आहे, म्हणून या ठिकाणी जो काही एलसी आहे त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणतो आणि त्यालाच मराठीमध्ये काय म्हणतो, शाळेचा दाखला. ज्यावेळेस आपण दहावी ची एक्झाम दिल्याच्या नंतर दहावी सोडून दुसऱ्या याच्यामध्ये प्रवेशासाठी जातो, जो दाखला आपल्याला देतो त्यालाच काय म्हणतो आपण, शाळेचा दाखला. त्यानंतर जर या ठिकाणी आपण बघितलं तर मित्रांनो आधार कार्ड. आता हे जे काय डॉक्युमेंट तुमच्या समोर येत आहेत मित्रांनो ते तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी आहेत, यामध्ये कोणालाही सूट या ठिकाणी देण्यात आलेली नाही. त्याच्यानंतर लागतो तुमचा डोमासाईल सर्टिफिकेट. आता डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजेच तुमचं काय, रहिवासी प्रमाणपत्र, त्यालाच म्हणतो आपण एज अँड डोमासाईल सर्टिफिकेट. या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे, त्या ठिकाणी अशा प्रकारचं प्रमाणपत्र ते तुमच्या समोर या ठिकाणी असायला पाहिजे. जर तुमच्याकडे नसेल तर आजच सेतू केंद्रामध्ये जा, सेतू केंद्रामधून काढून घ्या, तर तो तुमचा आठ दिवसामध्ये तो तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन टाकेल. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट लागणार आहे या ठिकाणी मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी. आता हे मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी जे आहे ते तुमचा फ्युचर कम्युनिकेशनसाठी लागणार आहे आणि ओटीपी साठी तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आता हे ज्या गोष्टी आपण या ठिकाणी बघितलं, तुमची दहावीची मार्कशीट असो किंवा शाळेचा दाखला असो, आधार कार्ड असो, डोमासाईल सर्टिफिकेट असो आणि मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी असो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी कंपल्सरी मध्ये आहे, तुम्हाला हे कंपल्सरी लागणारच आहे, यामध्ये कोणालाही सूट या ठिकाणी देण्यात आलेली नाही. हे डॉक्युमेंट जर तुमच्या समोर असले तरच तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म करू शकता किंवा ऑनलाईन तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करताना तुम्हाला त्यामध्ये सवलत मिळणार आहे. त्यानंतर बघूया ऑप्शनल. आता हे जे ऑप्शनल मी का सांगितलं मित्रांनो, कारण की कोणाला लागू पडतंय तर कोणाला लागू पडत नाहीत. असे डॉक्युमेंट जर तुमच्याजवळ असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचे आहेत आणि नसतील तर त्याची काही गरज नाही, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही.
सर्वात प्रथम आहे या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट. कास्ट सर्टिफिकेट म्हणजे तुमचा जो काय कास्ट या ठिकाणी दिलेला आहे, जर तुम्ही कुठल्याही कास्ट कॅटेगरीमध्ये जर येत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये जर येत नसाल तर तुम्हाला कुठलाही या प्रकारचं या ठिकाणी प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. उदाहरणामध्ये जर आपण या ठिकाणी आपण बघितलं तर बघा एस सी कॅटेगरी आहे, एस टी आहे, ओबीसी आहे, एन टी आहे, N T A, N T B, N T C अशा प्रकारच्या कॅटेगरीज या ठिकाणी आहे, ई डब्ल्यू एस आहे. मग या जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची गरज आहे, अदरवाईज तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची गरज नाही. म्हणून या ठिकाणी मी त्याला ऑप्शनल कॅटेगरीमध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता ज्या कॅटेगरीसाठी नॉन क्रिमिनल या ठिकाणी आवश्यक आहे त्यांनीच तुम्हाला म्हणजे त्यांच्यासाठीच हा या ठिकाणी प्रमाणपत्र लागणार आहे. For example N T A, N T B, N T C अशा प्रकारचे जे कॅटेगरी आहे, जे ओबीसी कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांनाच या ठिकाणी ओबीसी प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही त्या कॅटेगरीमधून जर येत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रमाणपत्र लागेल, अदरवाईज त्या ठिकाणी तुम्हाला ते प्रमाणपत्र लागणार नाही. म्हणून आपण या ठिकाणी ऑप्शनल कॅटेगरीमध्ये या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता फॉर एक्झाम्पल कोणाची कॅटेगरी आहे पण त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही तर त्यांनी ओपनमध्ये अप्लिकेशन फॉर्म केल्याच्या नंतर या दोन्ही गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी लागणार नाहीत, कारण ओपन कॅटेगरीसाठी कुठल्याही प्रकारची कास्ट नसतं. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये येऊन येऊन सुद्धा जर तुमच्याकडे ते प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला यापैकी कुठलाही या ठिकाणी प्रमाणपत्र लागणार नाही. जर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये जर त्याचा सवलत घेत असाल तरच तुम्हाला त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र लागणार आहे, अदरवाईज ते प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी लागणार नाही. त्याच्यानंतर बघितलं आपण पीडब्ल्यूडी सर्टिफिकेट. त्याच्यानंतर या ठिकाणी बघ मी कंसामध्ये लिहिलेलं सुद्धा या ठिकाणी बघा, if applicable, जर तुम्हाला लागू असेल तरच तुम्हाला ते द्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं नाही. पर्सनल विथ डिसेबिलिटी म्हणजे तुमचं काय अपंगाचं प्रमाणपत्र वगैरे आहे का तरच तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे, अदरवाईज त्या ठिकाणी गरज नाही. त्याच्यानंतर आहे इंटरमिडिएट सर्टिफिकेट. आता इंटरमिडिएट सर्टिफिकेट म्हणजे चित्रकलेची, जे आठवी नववी दहावीला आपण चित्रकलेची परीक्षा देतो. आता खूप जणांकडे असं असतं परीक्षा दिलेली असते, त्याच्यानंतर परीक्षा दिल्याच्या नंतर ते प्रमाणपत्र तुम्ही शाळेमधून घेतलंच नसतं. आपल्याला फक्त एवढं लक्षात असतं की आपण ती परीक्षा दिली, परीक्षा दिल्यामुळे काय होतं, आपण फॉर्म भरत असताना इंटरमिडिएट जो काय असतो त्याला आपण यस करून टाकतो. यस केल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला येता त्यावेळेस ते प्रमाणपत्र मागितलं जातं. जर प्रमाणपत्र नसेल तर तुमचा प्रवेश त्या ठिकाणी नाकारला जातो. म्हणून हे सगळे डॉक्युमेंट आहे ते आपल्याकडे आहेत किंवा नाही ते तुम्हाला खात्री करायचं आहे, खात्री करूनच तुम्हाला त्या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. त्या इंटरमिडिएट म्हणजे चित्रकलेचा प्रश्न, चित्रकलेचा जो प्रमाणपत्र असतो तो आठवी नववी दहावी मध्ये ज्यावेळेस आपण चित्रकलेची परीक्षा देतो त्यावेळेस जर तुम्ही दिली असेल तर तुमच्याकडे असेल, तर जर दिली नसेल तर तुमच्याकडे ते राहणार नाही. त्यानंतर जर या ठिकाणी कोणी बोल्स्टर स्कूलमध्ये जर या ठिकाणी जर शिकला असेल तर त्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. कारण की यातून पीडब्ल्यूडी असो, इंटरमिडिएट असो आणि बोल्स्टर असो किंवा त्याच्यानंतर जो काय आपला स्पोर्ट्स सर्टिफिकेट असो, हे सर्टिफिकेट जर तुम्ही या ठिकाणी फॉर्म ऍप्लिकेशन फॉर्म करत असताना जर त्याला येस केलं तर त्या ठिकाणी तुमचे मार्क्स या ठिकाणी वाढणार आहेत. तुमचे एक दहा मार्क्स या ठिकाणी एक्स्ट्रा तुम्हाला या ठिकाणी मिळतात. म्हणून तुम्हाला हे प्रमाणपत्र जर असतील तरच येस करायचं आहे, अदरवाईज तुम्हाला या ठिकाणी नो करायचं. आता आपण पाहत होतो बोल्स्टर स्कूल. बोल्स्टर स्कूल म्हणजे मित्रांनो जे जेलमध्ये वगैरे जर कोणी शिकून आला असेल तर त्याला म्हणतो आपण या ठिकाणी बोल्स्टर स्कूल. त्या शाळेमधून जर शिकून आला असेल तर त्या त्यांचं प्रमाणपत्र सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दिलं जातं. जर त्या तुम्ही कॅटेगरीमधून जर आला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र लागणार आहे. किंवा त्याच्यानंतर स्पोर्ट्स त्या ठिकाणी सर्टिफिकेट जर बघितलं तर तुम्ही एखाद्या खेळामध्ये जर या ठिकाणी तुम्ही सहभाग घेतला असेल, आता खेळामध्ये सहभाग म्हणजे तुमचा एखाद्या शाळेमधील असेल किंवा तालुकास्तरीय असं अशा प्रकारचे या ठिकाणी चालणार नाहीत मित्रांनो. तुम्ही जर खेळामध्ये सहभाग असेल तुमचा तो जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय अशा प्रकारचे जर तुमच्याकडे खेळातले म्हणजे प्रमाणपत्र असतील तरच तुम्हाला या ठिकाणी तो प्रमाणपत्र लावायचा आहे, अदरवाईज तुम्हाला त्या ठिकाणी नो करून घ्यायचा आहे. आता हे जे तुम्हाला मी इथून प्रमाणपत्र सांगतो त्याचे तुम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा मार्क्स भेटत असतात, म्हणजे तुमच्या मेरिटमध्ये चेंजेस होत असतात, म्हणून तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक चेक करायचं आहे, नंतरच तुम्हाला त्या ठिकाणी ते फॉर्म फिल करायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बेसिक माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्यामध्ये आयटीआय म्हणजे काय, सिलेक्शन प्रोसेस काय असेल, त्यानंतर तुमचं मेरिट कशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे, कुठले कोणते ट्रेड या ठिकाणी असतात आणि तुम्हाला डॉक्युमेंटची रिक्वायरमेंट काय काय लागणार आहे, अशा प्रकारची छोटीशी माहिती देण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्हाला काय अडचण असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता आणि यानंतर तुम्हाला आयटीआय प्रक्रियाविषयी कुठल्या प्रकारची माहिती पाहिजे त्याच्याविषयी तुम्ही मला या ठिकाणी कमेंटद्वारे कळू शकता. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन आयटीआय विषयी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.